मुंब्रा येथे एका दहा वर्षीय मुलीची हत्या करून तिचा मृतदेह इमारतीच्या डग भागामध्ये फेकून दिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा संशय असून पोलिसांनी या प्रकरणी एका एकोणीस वर्षीय मुलाला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी मुंब्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मुंब्रा येथे दहा मजली इमारत आहे. या इमारतीमध्ये सोमवारी रात्री बारा वाजताच्या सुमारास एका दहा वर्षीय मुलीचा मृतदेह आढळला होता. घटनेची माहिती मुंब्रा पोलिसांना मिळाल्यानंतर मुंब्रा पोलीस अग्निशमन दलाचे बचाव पथक आणि अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या मुलीचा मृतदेह डकमधून बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी मुलीचा मृतदेह ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात नेला. सुरुवातीला या मुलीचा मृत्यू डकमध्ये पडून झाला असावा असा कयास बांधला जात आहे. परंतु हत्या झाल्याचे उघड झाल्यानंतर पोलिसांनी मुंब्रा येथेच राहणाऱ्या एका एकोणीस वर्षीय मुलाला ताब्यात घेतले आहे. त्याची चौकशी सुरू आहे. त्याने मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शवविच्छेदन अहवालानंतर हे स्पष्ट होणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान या प्रकरणात आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दहा वर्षाच्या चिमुरडीची हत्या झाल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. ज्या ठिकाणी मृतदेह आढळला तिथे ही मुलगी राहत नव्हती अशी माहिती पोलिसांनी दिली. या मुलाने तिची हत्या का केली आणि कशी केली याचा तपास पोलिसांकडून केला जात आहे. संबंधित तरुणाविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून लैंगिक अत्याचार झाल्याचे स्पष्ट झाल्यास भारतीय न्याय संहितेच्या कलमानुसार देखील कारवाई होणार आहे. महिन्याभरापूर्वी मुंब्रा, शीळ डायघर आणि कळवा भागात मागील महिन्यात तिघांची वेगवेगळ्या प्रकरणात हत्या झाली होती. त्यानंतर आता चिमुरडीच्या हत्येचे प्रकरण समोर आले आहे. महिन्याभरापूर्वी झालेल्या हत्येत दोघांचा गळा चिरून हत्या झाली होती, तर एकाची डोक्यात दगड घालून हत्या झाली होती. मुलीच्या हत्येनंतर पुन्हा एकदा मुंब्रा शहर चर्चेत आले आहे. मुलीच्या हत्येप्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांकडून विरोधात कायदेशीर कारवाई करण्यास सुरुवात होणार आहे.
काल रात्री अ, मुंब्रा शहरातील ठाकूरपाडा म्हणून एरिया आहे, अ, तेथील एका बिल्डिंगच्या अ, सहाव्या मजल्यावरून डकमध्ये एक मुलगी पडली अशी अ, रात्री अकरा वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला काही स्त्रिया वगैरे रडत वगैरे आल्या आणि त्या मा बातमीची खात्री करण्यासाठी आम्ही तेथे पोहोचलो. अ, आमचे ए पी I Sonawane Saheb, A P I Mane साहेब, मी स्वतः, आमचे इतर सर्व अधिकारी आणि स्टाफ तिथे पोहोचला. खात्री केल्यानंतर अ, सहाव्या माळ्याच्या अ, बाथरूमच्या चार काचा निघालेल्या होत्या आणि ती खिडकी उघडी दिसत होती टॉर्चच्या प्रकाशात. आम्ही तिथे अग्निशामक दलाच्या जवानांना बोलून त्यांच्या मदतीने सदर बॉडी काढलेली आहे आणि अ, ती पोस्टमार्टमसाठी अ, छत्रपती शिवाजी रुग्णालय जे आहे कळवा तेथे पाठवलेली आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने सखोल तपास केला असता पहाटेच्या दरम्यान आमच्या असं निदर्शनास आले की त्या मुलीसोबत खेळणारी इतर दोन अ, अ, एक मुलगा आणि मुलगी वगैरे त्यांच्याशी अ, त्यांच्याशी चर्चा केली. तसंच अ, त्या बिल्डिंगमधल्या काही स्त्रियांशी वगैरे आम्ही चर्चा केली आणि ती जी खोली होती, ज्या खोलीच्या बाथरूमच्या चार काचा काढून ती खिडकी उघडी असलेली होती, जिथून त्या मुलीला फेकण्यात आलेलं होतं, तर अ, त्या अनुषंगाने तपास करून आम्ही एका एकोणावीस वर्षाच्या युवकाला ताब्यात घेतलेला आहे. त्या दहा वर्षाच्या मुलीवर अ, त्याने बहुतेक अ, लैंगिक अत्याचार करण्याच्या विचाराने वगैरे प्रयत्न केला असेल आणि त्यातनं ही घटना घडलेली असेल. अ, अजून पोस्टमार्टम रिपोर्ट आलेले नाहीत आणि पूर्ण खात्री करून अ, फिर्याद देऊन गुन्हा दाखल करत आहोत. आरोपी जो आहे संशयित तो ताब्यात आहे आणि नागरिकांनी असं घाबरण्याचं कारण नाही आणि असा कुठलाही गुन्हा कोणी गुन्हेगाराने करायचा प्रयत्न केला तर अ, पोलीस अ, आरोपीपर्यंत पोहोचून गुन्हा उघडकीस आणण्यास अ, सक्षम आहेत. रात्रीपासून आमचे अ, ठाण्याचे पोलीस आयुक्त Ashutosh Dumre sir, joint C P Chavan sir, additional C P Vinayak Deshmukh sir, आमचे D C P Subhash Burse sir आणि A C P Kolekar sir, आम्ही सर्व अथक प्रश्न अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अथक प- प्रयत्न करून परिश्रम घेऊन सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे. इतर जी माहिती आहे ती गुन्हा दाखल झाल्यानंतर वगैरे तपासात निष्पन्न होईल, त्या हिशोबाने तुम्हाला पुरवण्यात येईल.